आता गाडी घेऊन आलो, इकडे जायचं, इकडे.
हे गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार. आज स्वच्छता अभियानाचा तिसरा दिवस आहे. आज कार्यकर्त्यांमध्ये चेअरमन आलेले आहेत, पटाण्यांना आहेत, भीमराव आहेत. भीमराव माती आणायला चालत बघा. <laughs> तर आजचा विषय काय की जेवढं जेवढं राहिलेलं आहे किरकोळ ते काम करणे आणि खालच्या बाजूची जी काही इथं माती पडलेली आहे ती साफ करण्याचं काम आहे. बाकी तर स्वच्छता चालूच आहे. तर सभासदांनी भाग घ्यावा. कृष्णा घाटाचा जो काही पश्चिमेचा जो भाग आहे तो साफ करायचं काम सुरू आहे. ही बाजू दुर्लक्षित राहिलेली आहे, बरीच घाण आहे याच्यावर.
मोठं मोठं काय खुरप्यानं काढ बाई आत नाही, बारकी बारकी उका.
हो नक्की नक्की. तर इथं भरपूर कचरा आहे. गोविंद अण्णा आलेले आहेत, सखाराम अण्णा आलेले आहेत, उमेशराव. हो हा, अनेकदा अनेकदा उमेशराव. हो दत्त मामा. <laughs> चेअरमन साहेबांना माती ढकलायचं काम दिलेलं आहे. ओ चेअरमन, काय काय दम लगा के आयशा. <laughs> तर आज हे टार्गेट आहे, ही जी माती आहे ही पूर्ण साफ करायचं आणि पुढच्या पायऱ्या. तात्या गुड मॉर्निंग. Good morning. ओ फुटाण्यांनो, काम कसं चालू आहे? जोर लगा के. चला ठीक आहे. ओ रणजितराव, आ जाओ आ जाओ. हो यस. तर पन्नास टक्के काम झालेलं आहे. पन्नास टक्के काम आज पूर्ण होईल असा अंदाज आहे, होय की नाही? हे स्वच्छतेचं काम बऱ्यापैकी चालू आहे. ओ महेशराव, ओ अतुल, महादेव, ओ पठाणांनो, चला मजबूत कंदा आलेला आहे स्वप्नील. चला एक नंबर काम झालेलं आहे. ओ काय काय चमके जबरदस्त. काय काय राहुल, बघा मगाशी बघितलं तर मगाची अवस्था आणि आताची अवस्था. अरे वा वा वा, क्या बात, बेस्ट बेस्ट. ओ शर्मंदांनो, <laughs> मस्त मस्त, खतरनाक. हे एकदम एक नंबर. ओके.
चला, चलो करा, चलो करा.
चालू करा, चालू करा.
हो श्रीपाद, चलो चालू करो.
हो लाला.
चालू करा.
तिथलं वरलाच पट्टा मोकळा करा की ते आता उद्या बघू.
उद्या बघू.
हा, वर जावा ते.
जाऊ दे, उद्या जाऊ दे, जाऊ दे, करू दे.
नाही, ते मोकळं होते की.
जबरदस्त, जबरदस्त. आला तुम्हाला <laughs> तिच्या आला बघा, पक्ष पक्ष लावून मोकळं झाले बघा.
मित्राच्या नजरेत राहणं हेच सगळ्यात मोठा
आ! इतरांच्या नजरेत राहणं हेच मोठं विशेष काम आहे.
हेच मेन आहे ना.
होय होय. ओ लालो, आज काय बऱ्यापैकी झालं सगळं, बऱ्यापैकी बऱ्यापैकी झालंय. होय श्रीपाद, इकडून घे. हा, बरोबर, बेस्ट.